हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? आमच्याकडे लय जोरदार पाऊस चालू आहे बरं का भाऊ बहिणींना. पावसाचा जर तुम्हाला आवाज येतच असेल तर बसली स्वयंपाक करून मस्तपैकी असं भात बनवलाय. चपात्या सकाळच्याच आहे त्या आमच्या आत्याबाईने सांडग्याचं कालवण केलंय, त्यामुळे काय कालवण नाही बनवलेलं मी. तर ही पावटा आहे, पावटा नीट करून ठेवलाय. शुक्रवारी आणलेलं, कोणत्याची एवढी घाण निघाली. आता ही गवार पण आणलेली आहे, गवार पण नीट करून ठेवायची, मला नीट करून ठेवली. आता सकाळपासून माझं हीच कामं चालू होती. जी माझी लाडकी बहीण आहे ह्याचं पण मला ती कागदपत्र भरायची होती, त्यासाठी पण गेली ती झालं आज माझं फायनली काम. म्हणजे भरायसाठी मी दिलेलं आहे. आता ती मॅडम कधी भरते तर कधी नाही भरत, ती त्यांच्या सवडीनुसार भरतात. कारण की माझं आधार कार्ड आणि आधार कार्ड माझं अपडेट लिंक म्हणजे माझा नंबर लिंक करायला टाकला होता, तर ते आता आज लिंक झाला, त्यामुळं मी आज ती भरायला गेली होती, कागदपत्र भरलं. पावसामुळं तर काय कामाचं खरं दिसत नाही भाऊ बहिणींनो, कारण की रस्त्यानं गाडी चालवणं आणि रस्ता म्हणजे असा कच्चा रोड आणि त्यातून चिखल पाणी झालं, त्यातून गाडी बी काढायला आली पाहिजे आपल्याला, त्यामुळं मी नाही जाऊ शकत. बघू आता जसं पाऊस उघडेल असं तर जाणारच आहे मी. तर बहिणीने एक व्हिडिओ टाकलाय, माझ्या बहिणीने व्हिडिओ टाकला तर तुम्ही बघितलाच असेल, नक्कीच बघितला असेल, कारण की मला कमेंट आल्यात म्हणल्यावर नक्कीच बघितलेला आहे तुम्ही व्हिडिओ. त्याच्यावर मला बोलायचंय भाऊ बहिणींनो, कसं आहे माहिती आहे का, ते म्हणत नाही ती वेळ आता घरच्याचं कशाचं थोडं झालंय, घरच्याचं जास्त झालंय, बाहेरच्याचं बी आणि घरच्यांचं बी. असं काय म्हणजे माझ्या घरच्यांना असं काय वाटतं का मी लाख रुपये पगार कमावते काय, मला काय समजा. भाऊ बहिणीला बघितलं तर दुकानात पहिलं 5,500 रुपयापासून काम केलं, परत 6,000 रुपये झाला, 7,000 रुपये मला पगार झालेला आहे. पण कंटिन्यू कामाला काय नसते मी, कारण की काय ना काहीतरी आड अडचणी येतच राहते त्या, आणि पावसामुळं काय कंटिन्यू कामाला जाणं होत नाही, कारण की मीच नाही, आम्ही चौघी जण कामाला आहे, आमच्या चौघीचं पण कामाला जाणं काय एवढं होत नाही. पावसामुळं पण गिरायक एवढं नसतं, कारण की पावसामुळं काय गिरायक एवढं दुकानामध्ये कपडेही घ्यायला नसतं, पावसामुळं घराच्या बाहेरच निघायला येत नाही, तर माणूस काय म्हणते की चला बाबा पाऊस उघडल्यावर जाऊ, त्यामुळं दुकानात एवढी गर्दी पण नसती पावसामुळं. आणि ज्यावेळेस पाऊस उघडलेला असेल त्यावेळेस तर आम्ही कामाला जातो, त्याचं काय टेन्शन नाही भाऊ बहिणी, कारण की काम केलं तर आपल्याला खायला आहे, आपल्याला काय कोणी देणार नाही, बरोबर आहे का नाही? तर मग हेच म्हणायचं. आता एक तुम्हाला सांगते, मला एक लेकरू बाळ नाही काय नाही, त्यामुळं मी माझ्या घरच्यांना मदत करते आणि जिथं त्यांना मदतीची गरज आहे त्यांना मी प्रत्येकाला मदत करायचा प्रयत्न असं नाही करत, असं नाही की मी एकालाच अंगाशी धरते दुसऱ्याला जंगाशी धरते, असं माझं काहीच नाही. मी प्रत्येकाला कसं आहे माहितीये का, माया लावलेली आणि जीव लावलेला कधीच कुणाला दाखवता येत नाही, कधीच. आपण काय हनुमान नाही, कारण की हनुमान आहे का नाही, मारुती राया, बजरंग बली, बजरंग बली नाही का नाही, रामा आणि रामाला आणि सीताला आपल्या छातीच्या आत ठेवलंय, दिलामध्ये, काळजामध्ये.
तसं माझं कुणावर किती प्रेम आहे माझ्या घरच्यांवर आणि लेकरांवर, तर मी आज दुजपणा कधीच केलेला नाही. परमेश्वराला माहिती आहे आणि स्वतः माझ्या घरच्यांना पण माहिती आहे, तरी पण मला काय असं बोलण्यात येतं हेच मला काय समजत नाही भाऊ बहिणींनो. आता माझ्या बहिणीचं डायरेक्टली मला असं म्हणणं आहे की भावाच्या पुरीला जीव लावती आणि माझ्या लेकरांना जीव लावत नाही, असं तिचं म्हणणं आहे. आता विषय कसा आहे माहिती आहे का भाऊ बहिणी, तिनं पण सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकलाय म्हटल्यानंतर ना सोशल मीडियावरती उत्तर देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण चुकीचं नसताना सुद्धा का आपण चुकीचं ठरतो आणि चुकीचं आपल्याला ठरवतात आणि अनेक लोक आपल्याला वाईट वक्त बोलतच राहतात, बरोबर आहे का नाही? तर आता ती कुठल्या दृष्टिकोनातून बोलली ही मला सांगता येणार नाही का बरं का. आता जेवढा जीव मी मायरूला म्हणजे माझ्या जेवढा जीव मी माझ्या भावाच्या पुरीला लावते ना मायरूला, तेवढा जीव मी त्या तिन्ही लेकरांना पण लावते माझ्या बहिणीच्या. आता मी जीव लावलेला त्यांना दिसत नाही, त्यात माझी तर चुकी नाही ना. माझी चुकी आहे का तुम्ही सांगा? मी जीव लावते, मी प्रेम करते, मी किती केलं तर भाऊ बहिणीने मी स्वतःवरती म्हणजे मी माझ्या स्वतःवर अवलंबून आहे, मी दुसरं कोणावर अवलंबून नाही, कारण की मला माझ्या नवऱ्याचा बी आधार नाही, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी कमावती चार पैसे, त्या चार पैशातून सगळ्यांना मी देण्या घेण्याचा प्रयत्न करते. माझ्या अवपतीनुसार माझ्याकडे जेवढा एवढा मी तर नक्कीच देण्याचा प्रयत्न करत असते, तरी पण मला चुकीचं ठरवतात. ह्यात माझी चुकी आहे का? माझी चुकी नाही ना ह्याच्यात. माझ्या मनाला लागलं भाऊ बहिणीनं. आता माझी बहीण जी म्हणली ना की भावाच्याच पोरीला जीव लावती आणि माझ्या तिन्ही लेकरांना जीव लावत नाही, आता ही कशावरनं म्हणली आणि कशावरनं नाही म्हणली ही तिच्या जीवाला माहिती आणि वरच्या परमेश्वराला माहिती. कारण की जितका जीव मी माझ्या भावाच्या पोरीला लावते ना तितका जीव मी त्या तिन्ही पण लेकरांना लावते. राहिला विषय, मला सकाळी फोन आला होता पियाचा. पियाचा फोन असा आला होता की आता शिवण्याचा बर्थडे 28 तारखेला आहे भाऊ बहिणींना. 28 तारखेला शिवण्याचा बर्थडे झाल्यानंतर पियाचा 9 तारखेला का काहीतरी बर्थडे आहे. तर तिचा मला सकाळी फोन आला की मी काहीतरी भांडी ही घासत होते, त्यामुळे तिचा काही दोन वेळेस मी फोन नाही उचलला. तिसऱ्या वेळेस म्हणजे तिनं परत तिसऱ्या वेळेस तिनं फोन नाही केला. माझी भांडी ही घासून झाल्यानंतर मीच तिला फोन केला. तिला म्हणलं की का गं फोन केला होता, बोल की म्हणलं. तर ती म्हणली की पिली काय म्हणती ती बघ म्हणलं. ती म्हणलं बोल की म्हणलं पिया काय म्हणते बाळा. तर ती मला काय म्हणली की मावशी मला जीन्सची पॅन्ट आणि शर्ट म्हणजे टॉप घ्यायचा आहे बड्डेला घालायला, ती मला म्हणली बरं का पिया. तर मी पियाला म्हणलं, मी पियाला काय म्हणलं, आता हे तुम्ही नीट माझा पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला समजेल की काय झालं आणि काय नाही झालं ते, बरोबर आहे का नाही? पूर्ण व्हिडिओ नाही समजला तर माझं निमार्गच बोलणं बघून आहे ना तुम्ही मला कमेंट करचाल, त्यामुळे माझा पूर्ण व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्हाला समजेल. तर मी पियाला म्हणलं की अगं पिया म्हणलं मी मम्मीला 3000 रुपये दिलं होतं म्हणलं. तर आता ती 3000 रुपये पण कशासाठी दिलं होतं ही पण मी तुम्हाला सांगते. गेल्या वेळेस तुम्हाला सांगते, गेल्या महिन्यामध्ये राजूला पूर्णपणे असं फंगल इन्फेक्शन झालं होतं, त्याला नाईटाचा प्रकार झाला होता पूर्ण असा. पावसात भिजल्यानंतर त्याला जास्त व्हायचं, रात्र रात्र त्याला झोप येत नव्हती.
रात्र रात्र त्याला झोप येत नव्हती. तर भाऊ बहिणी त्याला मला तुम्हाला सांगते, गेल्या महिन्यात साधारणपणे 10-10:30च्या दरम्यान त्यानं मला फोन केला होता की म्हणला की अगं माझ्याकडे पैसे नाही तर तुझ्याकडे पैसे असले तर दे की म्हणला, मला दवाखान्यात जायचंय, मला झोपच आहे ना, मला चैनच लागा नाही. तर मी कितीतरी लोकांना पैसे मागितलं भावा बहिणींना. आमच्या तिथं माझ्या जे माहेरातले लोक आहेत ना, माझी वहिनी झालं, बहीण झालं, चुलत भाऊ झालं, ह्यांना मी फोन केलं तेवढ्या रात्री आणि म्हणलं की तुमच्याकडं 500 रुपये असं तर 500 रुपयाची मदत करा म्हणलं. राजूला झोप येणार, त्याला फंगल इन्फेक्शन झालं, तसं नाही त्याचा प्रकार झाला, त्याला झोपच नाही म्हणलं. आणि त्याच्या जीवाची लय तळमळ झालं. किती झालं तर भावा बहिणी तुम्हाला सांगते, भावा बहिणीचं किती भांडणं तर न होतं तर रक्तमासाचं नातं असतं आणि भाऊ तर पडत असलं तर कुठल्याही बहिणीला बघू वाटत नाही, कुठल्याच बहिणीला बघू वाटत नाही. आणि मी मदत करते ही माझी चुकी आहे पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगते. आणि माझी चुकी आहे ना ती वारंवार मी करत राहते, वारंवार ही चुका माझ्याकडून होतच राहते, कारण की मला कोणाचं बघूच वाटत नाही पहिली गोष्ट तर. तर तुम्हाला ते विषय झाला की मग तुम्हाला सांगते, पैसे काय भेटले नाही तर पैसे काय कुणी दिले नाही तर. आणि त्यावेळेसची माझी अशी परिस्थिती होती की तुम्हाला सांगते, माझं युट्यूबचं पेमेंट आहे ना, युट्यूबचं पेमेंट माझ्या 4-4 5-5 महिने निघत नाही. मी काम करते एवढंच मला हातभार होतो माझी मला. तर त्यावेळेस माझं युट्यूबचं पण पेमेंट नव्हतं, कामाचं पण एवढा दिवस नव्हतं, तरी पण मला मी गाडीवर कामाला जाते आणि गाडीवर कामाला जाते, गाडी काय पाण्यावर चालत नाही, त्याला पेट्रोलची गरज असते. तर पेट्रोलसाठी मी 500 रुपये ठेवलेलं आणि ते राजू सुद्धा तुम्हाला सांगाल, 500 रुपये मी पेट्रोलला ठेवलेलं. मी मागचा मोरचा विचार न करता त्याला फोनपेवर त्याच्या 500 रुपये पाठवलं आणि त्याला म्हणलं की बाबा दवाखाना चांगला कर. तर त्याने ती 500 रुपये घेतलं आणि 500 रुपये घेऊन तो तिथं दवाखान्यात गेला होता त्याच्या तिथं. आणि ते तुम्हाला त्यांना गोळ्या औषधं सुद्धा दाखवलं होते, काय त्याच्या पदरचे पैसे नव्हते, त्याला मी पैसे पाठवले होते 500 रुपये त्याच्या दवाखान्याला. तर तुम्हाला सांगते, मग त्याला दवाखाना केला, तिथं त्याला फरक नाही पडला. म्हणला की अगं मला फरकच पडा नाही. तर मी तुम्हाला सांगते, म्हणलं की बाबा तिथं फरक पडत नाही, तिथं डॉक्टर चांगला आहे म्हणलं, माझ्यापाशी या म्हणलं तुम्ही दोघं नवरा बायको इथं 10-12 दिवस इथं तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं होती ही तुम्हाला पण माहिती आहे. मग त्याचा तुम्हाला सांगते चांगला दवाखाना केला. का हो माझं काय वर उतू आलंय का, मी बी त्यांच्यासारखंच काम कष्ट करून खाते की मला तर माझ्या नवऱ्याचा सुद्धा आधार नाही, त्याच्यातून 4 पैसे मी कष्टातून कमावते, ही भाऊ बहिणीला मी मदत करायचा प्रयत्न करते. माझ्या भाऊ बहीण माझ्यावर अजून उलटी टांगडी करून मुतते ती, काय करायचं सांगा तुम्ही, काय करायचं, माझ्या तोंडात नाही कोणी राजी नाही. तर तुम्हाला सांगते 10-12 दिवस त्याला इथं बोलावलं, त्याला दवाखाना केला, मी चांगला दवाखाना केला, बऱ्यापैकी त्याला फरक पण पडला. त्याला फंगल इन्फेक्शन झालं होतं, त्याचा साबण वेगळा दिला, त्याला औषध गोळ्या भारी भारी दिलं, त्याला इंजेक्शन दिलं. डॉक्टरनं सांगितलं की बाबा तुम्हाला फंगल इन्फेक्शन झालंय, फॅमिलीमध्ये कपडे हे आहेत ती वेगळी धुवायला लावा, तुमची वेगळी धुवायला लावा, त्यांची वेगळी धुवा, आणि जेवढं होतं होईल एवढं पाळायचा प्रयत्न केला. पावसामध्ये जास्त भिजू नका, पाण्यामध्ये म्हणजे भिजायचं हे करू नका, परत वावडं गवार कुठं वांग बटाट वशाट हे असेल ती खाऊ नका जास्त, असं डॉक्टरने त्याला सांगितलेलं होतं.
माझ्यापाशी होता, बऱ्यापैकी त्याला फरक पडला. मध्यंतरी तुम्हाला सांगते आवीचा गॅसची टाकी भरायला गेला, तिकडे त्याचा ऍक्सिडेंट झाला. ऍक्सिडेंट झाल्यामुळे तिथनं परत कामावरनं सुट्टी काढली आणि त्यांच्याबरोबर मी तिकडे गेली. बाबा किती लागलं आणि किती नाही लागलं मला तुम्हाला सांगते, ज्यावेळेस कळलं की आवीचा ऍक्सिडेंट झाला तर माझा जीव असं पाखरावाने उडून गेला. मला धक्का बसला की म्हणलं काय झालं आणि काय नाही झालं. म्हणलं हवेला ऍक्सिडेंट होणं म्हणजे काय सोपं काम नाही. ऍक्सिडेंट हवेला झाल्यानंतर रस्त्याला ऍक्सिडेंट झालं काय थोडं लागतं का भावा बहिणींना? मला तिथं जास्तोपर्यंत माझ्या काळजाचं पाणी पाणी असल्या ह्या थपक तुम्हाला सांगते. राजू मला कामावर न्यायला आलो, कामावर न्यायला आला आणि त्या भडाक्यात तुम्हाला सांगते आम्ही तिकडे गेलो, आवीकडे गेलो. पण आवीला तुम्हाला सांगते हाताला पायाला तोंडाला लागलं होतं, पण म्हणलं की तेवढ्यातून बी त्याची म्हणलं लय वेळ निघून गेली, म्हणलं कानावरनं वेळ निघून गेली. म्हणलं परमेश्वर त्याच्या बरोबर आहे, म्हणलं श्री स्वामी समर्थ त्याच्या बरोबर आहे, ते श्री स्वामी समर्थ त्याच्या गाडीवरती त्यांना नावही टाकलंय तर ब्रह्मांड नायक, त्यांनी रक्षण केलं म्हणलं त्याचं. तिथं पण मला चुकीचं ठरवतात काही लोक, मला तिथं चुकी, मी कुणासाठी काय करते कुणासाठी काय करत नाही ना हे कधीच कुणी बघत नाही. पण जी माणूस करतो ना त्याला हमखास चुकीचं ठरवणार ना हमखास त्याला नावं ठेवणार. तर पियाचा मला सकाळी फोन आला, पियाचा फोन आला की म्हणले की मावशी मला पॅन्ट टॉप घ्यायचा आहे, मला पैसे दे की, तर आपलं मला घे, तू कपड्याच्या दुकानात जाते. कपड्याच्या दुकानात जाते म्हणजे काय, ती माझ्या बापाचं दुकान नाही, मी तिथं कामाला जाते. मी जरी कपडा घेतला एक पीस घेतला तरी मला तिथं पैसे द्यावं लागतात, काय मला फुकाट देत नाही ती, मी कपड्याच्या दुकानात कामाला आहे म्हणून. तर मग तिशी मला ती म्हणल्यानंतर तिला म्हणलं की अगं पिया, आणि तुम्हाला सांगते मग गेल्या महिन्यात पूनमताईनं माझ्याकडून तुम्हाला सांगते 3000 रुपये वह्या पुस्तकासाठी पुरीला घेतलं होतं. मग पुरीला घेतलं होतं म्हणल्यानंतर माझं मग कामाचा दिवस नव्हतं भरलं आणि मला युट्यूबचं बी काय पेमेंट नव्हतं आलं. तर तिला म्हणलं की मला 1000 रुपये पाठव म्हणलं, तेवढंच म्हणलं, म्हणजे ह्याच महिन्यात, ह्या चालूच्या महिन्यात म्हणलं मला 1000 रुपये पाठव म्हणलं, मला पेट्रोलला तेवढंच होत्यालं. आणि मग एकदाच तुम्हाला सांगते 500-600 रुपयाचं पेट्रोल टाकलं गाडीत की गाडीत काय टाकायचं ना घरात काय ठेवायचं बाटली म्हणजे काय ते गाडीमध्ये जसं लागल तसं आपलं टाकायचं. 500-600 रुपयाचं मग तुम्हाला सांगते पेट्रोल मला महिनाभर लागतंच, 100चं टाकलं 100चं असलं गाडीत म्हणजे विषय मिटला, परत बरोबर संपलं, असं 500-600 रुपये लागतंच मला महिन्याची महिन्याला पेट्रोलला. तर तिला म्हणलं की बाई मला 1000 रुपये दे आणि 2000 रुपये राहू दे म्हणलं, 2000 रुपये राहू दे म्हणलं, पियाला 1000 रुपयाचे कपडे घे आणि अपूर्वाला 1000 रुपयाचे कपडे घे म्हणलं. शिवण्याला आहे ना, शिवण्याच्या बर्थडेच्या टायमाला जर मी यायची म्हणलं तर शिवण्याला म्हणलं ड्रेस मी घेऊन येते स्वतः, आणि शिवण्यासाठी मी ड्रेस पण घेऊन ठेवलाय भावा बहिणींना दुकानात. पण त्याचं पैसे नाही दिल्यामुळं तुम्हाला सांगते मी काय ते घरी आणलेलं नाही. पगार झाले की तिथं पैसे कट करून द्यायचं आणि ती ड्रेस घेऊन यायचा. मग माझ्या बहिणीनं तुम्हाला सांगते ज्या टायमाला आपण तिच्या लेकरांसाठी करतो त्या टायमाला ती एक शब्द बोलत नाही की माझ्या बहिणीनं केलं बाबा, घेतलं बाबा माझ्या लेकरांना, असं एक शब्द ती बोलत नाही. हा म्हणजे घेऊन सुद्धा नाही घेतलं म्हणून सांगायचं, असे का बरं विनाकारण ना हे करायचं नाही केलं पाहिजे ना. आणि राहिला विषय सायकलचा, मी गेल्या वर्षी शिवण्याला जी बड्डेला सायकल घेतली होती आता तिचं म्हणणं काय आहे की तिचं म्हणणं असं आहे की बहीण अशी म्हणते की प्रमोशनसाठी पैसे घेतलेत माझ्या बहिणीनं, प्रमोशनसाठी मी पैसे घेतले. तर तुम्हाला सांगते आता तिचं काहीतरी चकभूल झाली असेल ऐकण्यात. मी ही म्हणत होती की तिनं जर मला यूट्यूबचं चॅनल ओपन करून दिलेलं आहे तर मी सहकुशीनं माझं प्रमोशन केलं म्हणून मी तिला 10,000 रुपये दिलं, कारण की ह्या चॅनलसाठी वादविवाद झाला होता ना, तर म्हणलं मी प्रमोशन केलं म्हणून 10,000 रुपये तिला सोडून दिलं, तुझे तू घे बाया प्रमोशन केलं म्हणून, असं मी म्हणलं होतं. पण ती काय म्हणती या, ती अनर्थाचा अनर्थ जुडतीय, अर्थाचा अनर्थ काढतीय. ती काय म्हणते की अशी म्हणली होती की मी प्रमोशन करायला तिला 10,000 रुपये दिलं, प्रमोशन करायला 10,000 रुपये दिलं, तर प्रमोशन करायला 10,000 रुपये मी नव्हतं दिलं. मी असं म्हणलं होतं की माझं 10,000 रुपये तिच्याकडे आहेत ना, तर ती तू प्रमोशन केलं म्हणून तुझे तुलाच राहू दे, पण ह्या चॅनलसाठी काय भांडणं नको, असं मी म्हणलं होतं. तर तिनं काय केलं तुम्हाला सांगते, तिनं पैसे मला पाठवलं, पण तुम्हाला सांगते माझं 10,000 रुपये बी पाठवलं आणि तिच्या मी शिवण्याला म्हणजे पुरीला जी सायकल घेतली होती मी तिच्या बर्थडेला गिफ्ट मी दिलं होतं ना, त्याचं सुद्धा तिनंच पैसे मला पाठवलं होतं. मी नव्हतं मागितलं ती पैसे, तिच्या रागात तिनं पाठवलं होतं, तिला राग आला तिनं पाठवलं, त्यात माझी काही चुकी आहे का? मी थोडी म्हणलं होतं की तुझ्या पुरीला मी सायकल घेतलेली आहे बर्थडेला, त्याचं मी पैसे पाठव म्हणून, तू कधीच नव्हतं ना मी म्हणलं. माझा संबंधच येत नाही पोचायचा, कारण की मी सहकुशीनं तिला बर्थडेला पैसे दिलं होतं, आपलं काय ते बर्थडेला सायकल घेतली होती, तर माझा संबंधच येत नाही ना बोलायचा की तू दी म्हणून मला माघारी त्याचे पैसे. पण कसं नाही भाऊ बहिणी, कुणी कुणाचं नाही, त्यांच्या घरच्यांसमोर माहेरच्यांसमोर सगळ्यांसमोर आहे ना, असं काळीज आपलं बाहेर काढून ठेवा, आपलं काळीज बाहेर काढून ठेवा त्यांच्यासाठी, तरी सुद्धा कुणाला खरं वाटणार नाही. पण आज माझ्या मनाला आहे ना गोष्ट लागली भावा बहिणींना, खरंच तुम्हाला खोटं नाही सांगत. आज माझी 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 बहीण मला म्हणते की भावाच्याच पुरीला फक्त जीव लावते, माझ्या तिन्ही लेकरांना जीव लावत नाही. अरे मला लेकरू बाळ नाही म्हणून मी तुमच्या लेकरांना मी माझं समजते आणि तुम्हाला काळजाच्या वर जीवाच्या बी वर मी जीव लावते. मी जर जीव नाही लावला किंवा मी जर समजा नाही माझ्या परिस्थिती अनुसार जर मी देत घेत असती, पण तुम्हाला सांगते नसतं काय मला कशाला तुझ्या लेकरांनी तर नीटनाटकं बोललं असतं. परत तुम्हाला सांगते मायरूनं तरी मला आता तुम्ही मायरू पण बघितलंय, मायरू मला शिवर राहते का, मायरू मला किती जीव लावते किती नाही लावता. रे जीव लावल्यानंतर ना रानचं पाखरू जवळ येतं आणि माझा स्वभावच असा आहे जीव लावायचा, पण त्यात मला चुकीचं ठरवतात. ही चुकी माझी नाही, ही चुकी तुमचा दृष्टिकोन बदला आधी बघण्याचा मला, आणि मग तुम्ही माझ्याकडे बोट बोट करा. अजून बरंच काय ते बोललेलं आहे बरं का व्हिडिओमध्ये भाऊ बहिणी, पण बोलता बोलता तर व्हिडिओ भरपूर असा मोठा झालेला आहे. मी तो टॉप करणार आहे व्हिडिओ, नंतर मी उत्तर ह्याची नक्कीच देणार, कारण की कसं आहे माहिती आहे का, मी उत्तर देत नाही, मी गप बसते ना, म्हणून काही गोष्टी माझ्या अंगलोट येतात. त्यामुळं स्वामी समर्थ आणि भोलेनाथ पण काय म्हणतात माहिती आहे का, जवळ सहन होत आहे त्यावर सहन करा, आणि ज्या टायमाला सहन होत नाही ना त्यावेळेस तुम्ही स्वतःच तुमचं हत्यार आहे.
आणि तुम्हाला स्वतःसाठी स्वतःच लढावं लागलं असं परमेश्वर सुद्धा म्हणतो. तर माझं आहे ना, जी कोणी मला बोलाल त्याला मी नक्कीच उत्तर देणार. भरपूर काय ती म्हणली की ती माझ्यापाशी 6-6 महिने राहती, वर्षभर राहती, मी साथ दिली, मी असं केलं, ह्याव केलं, त्याव केलं. तर त्याचं पण मी नक्कीच सांगेन तुम्हाला. जरी काय माझं चुकलं असं तरी हो का मी मनापासून माफी मागते. तिच्या पोरीला लेकरांना मी कपड्याला पैसे दिलं का ते का तिनं चोरून ठेवलं बरं? ती बी सांगायचं होतं ना की बाबा तिनं दिलं ते पैसे. अशी म्हणते की भावाच्या पोरीला जीव लावती आणि माझ्या लेकरांना जीव लावत नाही. अगं बोलताना थोडा तरी विचार करायचा असतो का लय ना, थोडा तरी, थोडा मी म्हणते लय नकोच करू माझ्याविषयी, पण थोडा तरी विचार करायचा की बाबा खरंच मी मनापासून तुझ्या लेकरांना जीव लावत नाही का? अगं तुझ्या त्या जशी मायरूला सांभाळली अशी तुझ्या लेकराला बी त्या पिलीला सांभाळली. हा, तिचा गोमूत पर माझ्या तोंडापर्यंत गेला होता की ती विसरून गेली का तू? तिसऱ्या डिलिव्हरीच्या टायमाला मी तुझ्यापाशी होते अगं, 15 दिवस ते शिवीला राहिलो नगरला. हा, ती पोरगी माझ्या हातात सुद्धा बसत नव्हती. पहिल्यांदा लेकरू जलामल्या जलामल्या घेतलेला हात थरथर कापत होतं माझं, कारण की पहिल्यांदा कधीच लेकरू, कारण की मला बी लेकरं नाही ते अजून. आणि तुम्हाला सांगते जलामल्याला लेकरू मी घेतल्यामुळे असा हात लाट लाट कापायचं घ्यायला येते का नाही म्हणून. आणि आज तूच मला म्हणतेस की माझ्या लेकरांना जीव लावते का नाही म्हणून. बघ आता तूच विचार कर, तू काय बोलली काय नाही बोलू, तू काय बोलून गेली काय नाही बोलली नाही तू विचार कर. कारण की मला लेकरं नाही ती, मला लेकरं नाही ती म्हणून मी आहे ना कोणाच्याच लेकरं, कुणाचंही लेकरू असू द्या. अगं माझ्या इथं लेकरं येते ते 4-2, त्यांना तुला सांगते कधी कामावर नाही येताना बिताने काय बी मी खायला प्यायला आणत असे देत असते. पण मी प्रत्येक असं दाखवत नाही कुठल्या गोष्टी, कारण की जी मला दाखवण्याचे योग्य आहेत ना हीच मी काय गोष्टी दाखवत असते. जी मला दाखवण्याचे योग्य नाही ना ती मी दाखवत नसते. एखादा माणूस जर काय बोलत नाही तर कवर त्याला चुकीचं ठरवायचं. माणसाने चुकीचं ठरवलं तर वरचा परमेश्वर आहे की बघणारा. आणि माझ्या स्वामींना माहिती आहे, आणि म्हणून तर भाऊ बहिणींना सगळी नाती गुती सगळी सोडून फक्त विश्वास माझ्या स्वामींवर मी ठेवलेला आहे. आणि स्वामी माझ्या बरोबर आहे तर मी स्वामींबरोबर चालली, बस एवढंच. मी भरपूर आता मी बोललेले आहे बरं का, पण असू द्या, बोलायसारखं भरपूर आहे. माझं मन दुखलं, मन नव्हतं असं बोलायचं माझ्या बहिणींना, पण बोलून गेली ती, असू द्या.